वाजंत्री क्रीडानगरी कोकबण येथे आगरी ज्ञाती सेवा मंडळ रोहा तालुक्याच्या वतीने भव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा दोन हजार चोवीस आयोजित करण्यात आल्या होत्या. परंतु आगरी समाजाच्या महिला नेतृत्व माजी राज्यमंत्री मीनाक्षीताई पाटील यांचे दुःखद निधन झाल्यामुळे दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी ठेवण्यात आलेल्या कबड्डी स्पर्धा रद्द करण्यात आल्या असून त्या स्पर्धा दिनांक तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्याचे ठरविले आहे. याची सर्वांनी नोंद घ्यावी ही आगरी समाजाच्या वतीने नम्र विनंती. आगरी ज्ञाती सेवा मंडळ रोहा तालुका कमिटी अध्यक्ष हरिचंद्र मोरे, उपाध्यक्ष अनिल माळी, सचिव विलास म्हात्रे, सहसचिव अतुल पाटील, खजिनदार सचिन मोरे, सहखजिनदार दिलीप म्हात्रे, कार्यकारिणी तसेच सर्व सदस्य आगरी ज्ञाती सेवा मंडळाच्या वतीने माजी राज्यमंत्री स्वर्गीय मीनाक्षी पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
रोहा तालुका आगरी ज्ञाती सेवा मंडळच्या आयोजित भव्य कबड्डी स्पर्धा कोकबण वाजंत्री क्रीडा नगरी या ठिकाणी आयोजित करण्यात आल्या होत्या. परंतु महाराष्ट्राच्या राज्यमंत्री मीनाक्षीताई पाटील यांचं दुःखद निधन झाल्यामुळे त्या स्पर्धा आज रद्द करण्यात आलेल्या आहेत आणि त्या स्पर्धा उद्या दिनांक तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी याच ठिकाणी वाजंत्री क्रीडा नगरीमध्ये त्याच वेळेलाच घेण्यात येणार आहेत. यांची सगळ्यांनी दक्षता घ्यावी. तसेच आमच्या नेतृत्व मीनाक्षीताई पाटील या समाजाच्या असल्यामुळं त्यांना आम्ही समाजाच्या वतीने, रोहा तालुक्याच्या समाजाच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. धन्यवाद.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी सत्यप्रसाद आढाव, चणेरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.